Lebanon साखळी स्फोटांनी हादरलेला आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे स्फोट सुरू आहेत. पेजर, वॉकीटॉकी, रेडिओनंतर आता टीव्ही आणि फ्रीजचे सुद्धा स्फोट होत आहेत. वॉकीटॉकी, रेडिओ, टीव्ही आणि फ्रीजच्या स्फोटामध्ये 19 जणांचा मृत्यू झालेला आहे. 500हून अधिक जण यामध्ये जखमी झालेले आहेत. हिजबुल्लाचे दहशतवादी टार्गेटवरती दिसत आहेत. इस्रायलवरती हल्ल्याचा आरोप करण्यात येतो आहे. हल्ल्याचा बदला घेणार हिजबुल्लानं ही धमकी थेट इस्रायलला दिलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सध्या आपल्या सोबत आहेत. सतीशजी, एक वेगळ्या पद्धतीचा हल्ला, एका वेगळ्या पद्धतीचं युद्ध सध्या सुरू असल्याचं दिसतं आहे, ज्याची याच्यापूर्वी फारशी काही वाच्यता नव्हती. एकीकडे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस ब्लास्ट होत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे कन्सर्न वाढलेला आहे. कशा पद्धतीचं युद्ध म्हणून या सगळ्याकडे आता आपण बघायचं?
21व्या शतकातली युद्ध ही पारंपरिक युद्धाच्या पलीकडे गेलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं 21व्या शतकातली युद्ध ही ज्याला आपण नॉन ट्रेडिशनल किंवा नॉन कन्व्हेन्शनल वॉरफेअर आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीमध्ये मोडणारी आहे. म्हणजे फक्त जमिनीवरून, समुद्रातून किंवा हवेतून मारा करणारी क्षेपणास्त्र आता विसरून जा, त्याच्या पलीकडे जाऊन ज्याला आपण म्हणतो व्हर्च्युअल वर्ल्ड, त्या व्हर्च्युअल वर्ल्ड मधून सुद्धा जे आहे युद्ध त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि आजचा हा एक नाविन्यपूर्ण प्रकार जो संपूर्ण जगासमोर इस्रायलच्या माध्यमातून हिजबुल्लाच्या विरुद्ध एक प्रकारे ही जी एक नवीन आघाडी उघडण्यात आलेली आहे, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा, सायबर वॉरफेअरचा तो प्रकार असण्याची शक्यता दाटपणे त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. आज सुद्धा इस्रायलनं याविषयी जे आहे पूर्णतः ओपनली त्या ठिकाणी सांगितलं नाही की यामध्ये त्यांचा हात त्या ठिकाणी, आणि वेगवेगळ्या प्रकारचे कयास, वेगवेगळ्या प्रकारचे थिअरीज मांडल्या जात आहेत. एक थिअरी जी त्या ठिकाणी आहे की खरोखरच हॅकिंग केलेली असू शकते आणि त्या हॅकिंगच्या माध्यमातून हे वेगवेगळ्या प्रकारचे जे इक्विपमेंट्स आहेत आणि सायबर वर्ल्डच्या माध्यमातून हा हल्ले केले गेलेले असतील, ही एक शक्यता त्या ठिकाणी आहे. दुसरी जी दाट शक्यता ऍटलिस्ट पेजरच्या बाबतीत आणि त्याचबरोबर जे वॉकी टॉकीचे ब्लास्ट झालेले आहेत त्याच्या बाबतीत जी मांडली त्या ठिकाणी जाते की या दोन्ही यांची निर्मिती साधारणतः 5 ते 6 महिने अगोदर झाली होती आणि या पेजरची निर्मिती जी आहे हंगेरीच्या बुडापेस्टमध्ये तैवानीज कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली होती आणि तेच जे आहे डिफेक्टिव्ह या सप्लाय लाईन मध्ये डिफेक्टिव्ह ब्लास्ट त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करून हे जे आहे या हिजबुल्ला टेररिस्ट पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
बर.
आता ज्या बातम्या त्या ठिकाणी समोर येत आहेत की या पेजरच्या आणि वॉकी टॉकीच्या पलीकडे जाऊन जे टेलिफोन आहेत, ज्याला आपण लँडलाईन टेलिफोन म्हणतो, त्या लँडलाईन टेलिफोनचे सुद्धा ब्लास्ट झाल्याच्या बातम्या येत आहेत, लॅपटॉपच्या सुद्धा ब्लास्ट झाल्याच्या त्या ठिकाणी बातम्या येत आहेत आणि काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट जे आहेत त्या इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स मध्ये सुद्धा ब्लास्ट झाल्याच्या बातम्या त्या ठिकाणी येत आहेत.
हम्म. हम्म.
मग सिग्नलशी जे आहे छेडछाड करून किंवा या सिग्नलच्या माध्यमातून जे आहे एक प्रकारे आपल्या शत्रूंवर जे आहे त्याच्या माध्यमातून जे आहे हल्ले करण्याची एक प्रकारे नाविन्यपूर्ण पद्धती इस्रायलनं शोधून काढलेली आहे का, किंवा त्यातून ते त्याचा इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा पुढचा अध्याय त्यांच्या विरुद्ध वापरतायत का, हे आता जे आहे संपूर्ण जगाला पाहणं अत्यंत आवश्यक होत आहे.
हम्म. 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 हम्म.
सतीश सर, यामध्ये आणखी एक प्रश्न जो असा उद्भवतोय, अर्थातच जेव्हा फ्रीज, टीव्ही यांसारख्या घरगुती वापरांच्या सारख्या वस्तूंमध्ये स्फोट होताना दिसतोय, तशा बातम्या येताना दिसतात, त्यामुळे सर्वसामान्यांचा कन्सर्न वाढणार आहे. म्हणजे तो फक्त लेबनॉनपुरता हा सगळा मर्यादित नाही आहे, प्रत्येकाला भीती वाटणार आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या सगळ्या इक्विपमेंट्स असतात. दुसरीकडे तुम्ही नाविन्यपूर्ण असा ज्या पद्धतीचा उल्लेख करतायत, आता केला जातोय, त्या पद्धतीकडे नाविन्यपूर्ण पद्धत म्हणून बघायचं की युद्धाच्या काही कायद्यांना अनुसरून नसलेली पद्धत म्हणून सुद्धा याच्याकडे आपल्याला आता बघावं लागणार आहे का?
मर्मावर बोट ठेवणारा अशा तुमचा त्या ठिकाणचा प्रश्न आहे, पण याला थोडीशी तुम्हाला पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागेल की ऑक्टोबरमध्ये, मागच्या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस हमासनं कुठल्याही ह्युमन राईट्सचा, कुठल्याही मूल्यांचा विचार न करता इस्रायलवर ज्यावेळेस हल्ला केला होता, त्याच वेळेस इस्रायलच्या बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आमची ही आरपारची लढाई असेल, आमचा जो ऑफेन्सिव्ह स्टान्स असेल यामध्ये जे आहे आम्ही कुठल्याही थराला त्या ठिकाणी जायला तयार आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि मागच्या काही महिन्यांपासून आपण पाहिलं की इस्रायलनं सुद्धा कुठेही ह्युमन राईट्सची, कुठेही आंतरराष्ट्रीय नियमांची तमा न बाळगता हा सगळा प्रकार हमासच्या विरुद्ध केला होता. आणि त्याचाच आता पुढचा अध्याय, इव्हन पेजर ब्लास्ट आपण त्या ठिकाणी पाहिले, वॉकी टॉकीचे ब्लास्ट त्या ठिकाणी पाहिले, काही अतिरेकी जे आहेत त्यामध्ये जखमी झाले, जायबंदी झाले, मृत्युमुखी पडले, पण सामान्य सिव्हिलियन सुद्धा जे आहेत, बाजारामध्ये जर अशा प्रकारचे ब्लास्ट होत असतील तर सामान्य सिव्हिलियन सुद्धा जे आहेत ते यामुळे जायबंदी झाले, जखमी झाले, काही जणांचा मृत्यू सुद्धा झाला.
हम्म
आणि आता घरगुती वापरामध्ये जर अशा प्रकारच्या उपकरणांचा जर त्या ठिकाणी स्फोट होत असेल आणि त्यामधून जर नुकसान होत असेल तर नक्कीच सामान्य जनतेचं सुद्धा या युद्धामुळे, या संघर्षामुळे, हे फक्त मिलिटरी टू मिलिटरी किंवा कम्बॅटंट आम्ही ज्याला त्या ठिकाणी म्हणतो की दोन लढाऊ व्यक्तींमधलं हे युद्ध न राहता सामान्य निष्पाप जनतेचे सुद्धा या ठिकाणी बळी जात आहेत.
हम्म
मग इथे कुठेतरी खऱ्या अर्थाने युनायटेड नेशन्स कुठे, या ठिकाणी United Nations Human Rights Commission कुठे, या ठिकाणी संपूर्ण जगाचा एक प्रकारे दादा किंवा मॉनिटर म्हणून जो स्वतःला त्या ठिकाणी पाहतो अमेरिका, तो कुठे?
हम्म
फक्त एक सेंटेन्स त्या ठिकाणी सांगणं की लेबनन आणि इस्रायल यांच्यामधलं युद्ध जे आहे आणखीन एस्केलेट होऊ नये, या आणखीन वाढू नये यासाठी दोघांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे, एवढं म्हणून नाही चालणार.
हम्म
माझ्या मते ह्युमन राईट्सचा विचार करता, मोरॅलिटीचा विचार करता, एकूणच आंतरराष्ट्रीय युद्धाच्या मानकाचा विचार करता खरोखरच इस्रायलला त्याचबरोबर या अतिरेकी संघटनांना कसं थांबवता येईल, कसं त्यांना एका मर्यादेत त्या ठिकाणी ठेवता येईल हे पाहणं हे संपूर्ण जगाचं आणि त्यातल्या त्यात माझ्या मते महत्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनाचं आणि अमेरिकेसारख्या राष्ट्राची जी आहे यामध्ये महत्वाची भूमिका राहणार आहे.
हम्म हम्म
आणि म्हणून ते कशी भूमिका घेत आहेत याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे.
निश्चितपणे या सगळ्या बातम्या समोर आल्यानंतर आता यावरती जगातनं कशी प्रतिक्रिया उमटते आणि कसा समजूतदारपणा दाखवण्याच्या दृष्टीनं काही पावलं उचलली जातात हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद सतीशजी या सगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी.